आटपाडी खानापूर मतदारसंघाचा विचार करता आज 2009चे माजी आमदार सदाशिव पाटील यांचे चिरंजीव वैभव पाटील, विद्यमान आमदार स्वर्गीय अनिल भाऊ बाबर यांचे चिरंजीव सुहास भैया बाबर, आटपाडी तालुक्याचे 1995चे आमदार राजेंद्रअण्णा देशमुख यांचे बंधू अमरसिंह देशमुख आणि विद्यमान विधान परिषदेचे आमदार गोपीचंद पडळकर हे चौघे जण 2014 सालीच्या विधानसभेच्या निवडणुकीसाठी चौघे जण तुम्ही चारही पक्षातून लढला आणि आता तुम्ही संजय काकांच्या प्रचारार्थ एका स्टेजवर दिसून आहे. याचं गुपित हे नेमकं तुमचं आटपाडी तालुक्यात घाणेरडं राजकारण का चालू आहे हे जनतेला सर्व कळलं पाहिजे आणि यावर तुम्ही चौघा नेत्यांनी बोललं पाहिजे. 19ची इलेक्शन असो, आता येणारे 24ची इलेक्शन असो, आता तुम्ही संजय काकांच्या प्रचारात चौघे जण एका स्टेजवर दिसताय. उद्या तुम्ही 24ची विधानसभा लागल्यावर वेगवेगळे लढणार. हे जनतेच्या तुमच्या स्वार्थासाठी आहे का जनतेच्या स्वार्थासाठी आहे? मी शिखर सोमनाथ निचळ, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आटपाडी तालुका प्रमुख असून मी माझ्या जबाबदारीपूर्ण ही बोलतोय. तुम्ही आता तुमच्या स्वार्थासाठी एक झालाय, जनतेच्या स्वार्थासाठी तुम्ही एक नाही. उद्या तुम्ही वेगळं लढणार, इथं कार्यकर्त्यांची डोकी फोडणार, भावाभावात भांडणं लावणार, भावकी भावकीत भांडणं लावणार, समाजा समाजात तेढ निर्माण करायचं काम आजपर्यंत तुम्ही या नेत्यांनी केलंय. आणि ही तुमच्या स्वार्थासाठीची लढाई, ही जनतेसाठीची लढाई नसून ही स्वार्थासाठी तुमच्या लढाई आहे. आटपाडी तालुक्यात आज काय परिस्थिती आहे? आटपाडी तालुक्यात आटपाडी गावाला 6 दिवसातून एकदा पाणी पुरवठा होतोय. तालुक्यात एक सुद्धा रस्ते व्यवस्थित नाही. ह्याला जबाबदार कोण? पुढारी म्हणून मिरवायचं बंद करा. आजचा विषय महत्वाचा म्हणजे आज तुम्ही करगणी.